रे पोरा छोडे ताई आजो, आजो सेवा भाया, भाया ओ ब्रह्मचारी, ए जाओ, एक तारे आए, आओ, हो, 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 भजन केरो बाबा। सेवा भाया समाजेर गोरमाटी, दिशा नूण कोनी येती, 1943 आपणे दिशा नूण बंद तो गांधीजी जन्मेन आयो, जनाती आपण मिनिस्टर तो वांगा मोठाडे काढी विशाल पवार। पण अबेर काई केर छ? सुखे दुखेरी खबर तू लेतो जो रे भाया, भाया ओ ब्रह्मचारी, ए जाओ, एक तारे आए। समाज घणो आंधळो येतो रे, गोरमाटीरो समाज आंधळो येतो बाबा, दिशा बंद येती। जना 1943 न गांधीजी लढाई कीदो, म जना शिक्षण कोनी कीदो। जना म 1943 जर शिक्षण करू, गांधीजी सोबतेर म आज काई तो आमदार हेतो, पण मार सुखी कोनी रे, पण येर माहिती भजन।
आज देगलूर या शहरामध्ये श्री संत सेवालाल महाराज यांची 286वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंतीनिमित्त हजारोच्या संख्येने समाज बांधव इथे जमा झाला. त्यांच्या पारंपरिक वेशभूषेमध्ये आणि पारंपरिक नृत्य सादर केले आणि या नगरीचे मौलाजी अण्णा शिरशेटार नगराध्यक्ष यांनी उपस्थित राहून पुढे समाज मंदिरासाठी एक जागा उपलब्ध करून देण्याचं त्यांनी आश्वासन दिलं. त्याबद्दल समाज बांधवांनी त्यांचा आभार मानलं.
सर्व बांधवांना राष्ट्रसंत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो मी. आणि या ठिकाणी आपण सर्वांनी राष्ट्रसंत सेवालाल महाराज यांच्या विचारांचं आपण आचरण केलं पाहिजे, असं आपणा सर्वांना आपल्याला त्या काळामध्ये पाण्याचं महत्त्व, निसर्गाची पूजा आणि म्हणजे प्राण्यावर माया करायचं त्यांनी आम्हाला ज्या ठिकाणी शिकवण दिलेली आहे, त्याचा आम्ही नक्कीच या ठिकाणी आचरण करूया, एवढं मी या ठिकाणी आपणा सर्वांना ग्वाही देतो. धन्यवाद.
सर, तुम्ही महाराजांची 286वी जयंती तुम्ही आज साजरी केलात, तर त्याप्रमाणे आज पण मोठ्या उत्सवामध्ये साजरी केलात, त्याबद्दल तुम्ही काय म्हणता?
सर्वप्रथम तमाम भारतातील 13 कोटी बंजारा समाजांना मी सद्गुरू सेवालाल महाराज यांच्या 286व्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. आज देगलूर शहरामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उदगीर रोड, देगलूर सेवालाल महाराज चौक येथे मोठ्या उत्साहामध्ये, हर्षोल्लासामध्ये पारंपरिक वेशभूषा, वेशभाषा यांच्यासह या ठिकाणी आम्ही हा आमची परंपरा जपत सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं. या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती म्हणून या नगरीचे माजी नगराध्यक्ष सन्माननीय मोगलाजी शिरशेटवार, त्याचबरोबर या नगरीचे वेगवेगळ्या संघटनेचे, पक्षाचे पदाधिकारी या कार्यक्रमास उपस्थित होते. या कार्यक्रमास बोलताना माजी नगराध्यक्ष मोगला शिरशेटवार यांनी सांगितलं की मागील 3 वर्षापासून प्रशासक असून येत्या पुढील जयंतीपर्यंत आम्ही सद्गुरू सेवालाल महाराज यांचं मंदिरासाठी, म्हणजेच समाज मंदिरासाठी आम्ही जागा देऊ आणि जर ती जागा नगरपालिकेकडून उपलब्ध नाही झाली तर ती जागा माझ्या स्वतःच्या मालकी जागेमधून 4 ते 5 गुंठे जमीन किमान मी महाराजांच्या मंदिरासाठी देईन, अशी ग्वाही त्यांनी दिली. जेव्हा या जागेचं भूमिपूजन झालं, याच्या मागे सर्वात मोठा हात हा मोगलाजी शिरशेटवार यांचा आहे. त्याचबरोबर हे जे 28 तांड्याचे जे काही समाज बांधव आहेत, त्याचबरोबर कर्मचारी संघटनेचे आमचे जे ज्येष्ठ बंधू आहेत, यांच्या मार्गदर्शनानं आम्हा युवा पिढीनं आम्ही दरवर्षी असे छोटे मोठे समाज जनजागृतीचे, समाज एकत्रित यावं या अनुषंगाने आम्ही छोटे मोठे कार्यक्रम घेत असतो. यासाठी आम्हाला वेळोवेळी आमच्या देगलूर तालुक्याचे, ज्याला बंजारा भूषण म्हटलं जातं, ते आमचे ॲडव्होकेट रामराव नाईक साहेब यांचं सुद्धा आम्हाला सर्व समस्त बंजारा समाजाला देगलूर तालुक्यातील वेळोवेळी मार्गदर्शन असतं. त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही वेळोवेळी आमच्या बंजारा समाजाचे मेळावे असतील, जयंती असतील किंवा वेगवेगळे कार्यक्रम असतील, आम्ही घेत असतो.